7 मे 2025 आजची पहाट जी उजाडली तीच भारतीय लष्कराने पाकिस्तानात आणि पाकिस्तान व्याप्त जम्मू आणि काश्मीरमध्ये घुसून केलेल्या लष्करी कारवाईने. दहशतवाद्यांशी संबंधित 9 तळ भारतीय लष्कराने, भारतीय हवाई दलाने थेट आतमध्ये घुसून उद्ध्वस्त केले. हे तेच तळ होते ज्या तळांवर भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या दहशतवाद्यांनी आतापर्यंत येऊन दहशतवादी हल्ले केले आहेत, तर तेच तळ नेमके भारतीय लष्कराने निवडले आणि ते उद्ध्वस्त करण्याचं काम हे आजच्या दिवशी केलं. त्यानंतर सकाळी 10:30 वाजता भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने एक अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये भारतीय लष्कराने केलेल्या कारवाईची सविस्तर माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेच्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आता आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय loksatta.com, Loksatta live. भारतीय लष्कराने आणि भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने घेतलेली आजची जी पत्रकार परिषद आहे त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण अशी पत्रकार परिषद पाहतो किंवा एखादी लष्करी कारवाई पाहत असतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्या लष्करी कारवाईला दिलेलं नाव. या आजच्या लष्करी कारवाईला दिलेलं नाव होतं operation sindoor. पहलगामचा झालेला हल्ला आठवून पहा. 22 एप्रिल 2025 या दिवशी झालेला हल्ला होता आणि याच्यामध्ये भारतीय पर्यटकांची, भारतीय नागरिकांची निर्मम पद्धतीने हत्या करण्यात आली होती. एक ठळकपणे लक्षात येणारा त्यातला मुद्दा होता तो म्हणजे अनेक महिलांचं, अनेक भगिनींचं कुंकू पुसलं गेलं होतं आणि या हल्ल्याला, या दहशतवादी हल्ल्याला भारताने जे चोख प्रत्युत्तर दिलं त्याचं नाव म्हणूनच होतं operation sindoor. भारतीय संस्कृतीमध्ये या सिंदूराला अर्थात या कुंकवाला एक वेगळं पावित्र्य आहे आणि एक वेगळं महत्त्व देखील आहे आणि हे महत्त्व या कारवाईनंतर भारतीय लष्कराने आणि भारत सरकारने पूर्णपणे अधोरेखित केले. ही पत्रकार परिषद आठवून पहा म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी याची सुरुवात केली. आपण विक्रम मिस्री यांचं भाषण व्यवस्थित ऐकलं पाहिजे, ते यूट्यूबवर उपलब्ध आहे. हे भाषण आपण व्यवस्थित ऐकलं तर त्यातला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला ठळकपणे लक्षात येईल. हा मुद्दा म्हणजे त्यांनी त्यामध्ये युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल म्हणजे संयुक्त राष्ट्रांची जी सुरक्षा समिती आहे त्या समितीने जे मत पहलगामच्या हल्ल्याबद्दल व्यक्त केलं त्याचा उल्लेख केला होता.
त्यातले अधोरेखित करणारे शब्द मी तुम्हाला वाचून दाखवतोय. त्यांनी असं म्हटलं की युनायटेड नेशन्सनी त्यात असं म्हटलंय की need to bring perpetrators and their sponsorers to the justice. याचा अर्थ काय, तर ज्या दहशतवाद्यांनी हा हल्ला केला त्यांना ज्यांची मदत मिळाली, त्यांना ज्यांनी प्रायोजित केलं, त्यांना ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली, त्या सगळ्यांना या संपूर्ण घटनेच्या संदर्भात न्याय होणं आवश्यक आहे. भारताची कारवाई, आपण त्या संदर्भातला हा पत्रकार परिषदेतला भाग पुन्हा एकदा व्यवस्थित ऐकला तर विक्रम मिस्री यांनी देखील तोच भाग अधोरेखित केला. ते देखील म्हणाले की या हल्ल्यामध्ये ज्या भारतीयांची निर्मम हत्या झालेली आहे त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून ही लष्करी कारवाई करण्यात आली होती. एखादा देश ज्यावेळेस अशा प्रकारची लष्करी कारवाई करतो त्यावेळेला वेगवेगळे जे इतर देश आहेत ते देश देखील त्या संदर्भामध्ये वेगवेगळी प्रतिक्रिया व्यक्त करत असतात. भारत सरकारने याची पूर्णपणे काळजी घेतली की आपल्या विरोधात कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया ही जागतिक स्तरावर फार मोठ्या प्रमाणावर व्यक्त होणार नाही. त्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने खूप कष्ट आणि मेहनत घेतली होती. ही मेहनत काय होती, तर त्यांनी वेगवेगळ्या देशांचे जे संरक्षण मंत्री किंवा राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांच्याशी थेट संपर्क साधला होता आणि या हल्ल्याच्या संदर्भातली भारताची भूमिका आणि भारत काय करू शकतो या संदर्भातली जी भूमिका आहे, धोरणात्मक भूमिका, ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि हे आपल्याला कशातनं दिसतं, तर आपल्याला असं लक्षात येईल की ही जी प्रतिक्रिया वेगवेगळ्या देशांची, वेगवेगळ्या राष्ट्रांची आपल्याकडे आलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला याचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. पाकिस्तानच्या सोबत असणारे जे देश आहेत त्यांची प्रतिक्रिया ही अगदी साहजिक आहे की ती पाकिस्तानच्या बाजूने येणारीच असणार आहे. त्यामुळे त्यामध्ये म्हणजे समजा जर का तुर्कस्तानने पाकिस्तानच्या बाजूने प्रतिक्रिया व्यक्त केली तर त्यामध्ये आश्चर्य करण्याचं काहीच कारण नाही. पण परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने किती उत्तम मेहनत यामध्ये घेतलेली होती हे आपल्याला जगभरातनं येणाऱ्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्याच्यामधनं लक्षात येत आहे. या प्रतिक्रिया साधारण अशा प्रकारच्या आहेत की दोन्ही देशांनी तणाव जो आहे तो निवळेल अशा प्रकारे वागावं किंवा अशा प्रकारे त्यांच्या कारवाया ज्या आहेत त्याच्यावर प्रतिबंध घालावेत. विक्रम मिस्री यांनी त्यानंतर पत्रकार परिषदेतली जी सूत्र होती ती दोन अतिशय वरिष्ठ अशा महिला अधिकाऱ्यांकडे दिली. त्यातल्या एक महिला अधिकारी होत्या विंग कमांडर व्योमिका सिंग आणि दुसऱ्या महिला अधिकारी ज्या होत्या त्या होत्या कर्नल सोफिया कुरेशी. आता ही बाब देखील अतिशय महत्वाची आहे. जगाला आणि पाकिस्तानला वेगळा संदेश देण्याचं काम भारताने केलेलं आहे. हा संदेश काय होता? आपल्याकडचं महिलांचं नेतृत्व हे अतिशय सक्षम नेतृत्व आहे आणि लष्करी कारवाईमध्ये देखील या महिलांचा तेवढाच अतिशय मोठा आणि मोलाचा वाटा आहे, याचा संदेश जगभरात जाईल याची काळजी भारताने घेतली. लष्करी पातळीवर देखील भारतीय महिला, भारतीय लष्करामध्ये नेतृत्व करणाऱ्या महिला या तेवढ्याच सक्षम आहेत हे जगाला थेट सांगण्याचं काम हे या पत्रकार परिषदेने केलंय.
या महिलांनी वापरलेली भाषा ही देखील तेवढीच महत्त्वाची आहे. अगदी पत्रकार परिषद संपत असताना व्योमिका सिंग यांनी एक महत्त्वाचा उल्लेख केला. त्या असं म्हणाल्या की आम्ही आमची कारवाई ही खूप मर्यादित स्वरूपाची ठेवलेली होती, नियंत्रित स्वरूपाची ठेवलेली होती. फक्त दहशतवाद्यांचे तळ हेच त्याचं नेमकं लक्ष होतं आणि नेमक्या त्याच लक्ष्यांचा भेद हा भारतीय लष्कराने आणि भारतीय हवाई दलाने केलेला आहे. इतर कुठेही म्हणजे कोणत्याही लष्करी तळांवर पाकिस्तानच्या हा हल्ला झालेला नाही, तर केवळ आणि केवळ दहशतवाद्यांचे जे तळ आहेत तेच फक्त यामध्ये उद्ध्वस्त करण्यात आले. सर्वसामान्य नागरिक यामध्ये कुठेही नव्हते. त्यामुळे हे भारत सरकारतर्फे, लष्करातर्फे आपण थेट सांगितलं की कारवाई ही केवळ आणि केवळ दहशतवाद्यांच्याच विरोधात आहे. त्यामुळे हा हल्ला पाकिस्तानवर आहे अशा प्रकारचा बाऊ पाकिस्तान करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे होतं ते त्यांचं सगळ्यात शेवटचं वाक्य होतं. त्यांनी सांगितलं की आम्ही आता नियंत्रित कारवाईच केली आहे, पण समजा याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने असा विचार केला की आपण प्रत्युत्तर म्हणून वेगळ्या स्वरूपाची कारवाई करू, तर मात्र, तर शब्द खूप महत्त्वाचे आहेत, त्यांनी म्हटलं तर मात्र भारतीय लष्कर हे कारवाईसाठी सज्ज आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. एक प्रकारे त्यांनी पाकिस्तानला दिलेला आणि पाकिस्तानी लष्कराला दिलेला हा दमच होता. मला असं वाटतं की ही पत्रकार परिषद आपण या सर्व नजरेने पाहिली पाहिजे आणि त्यातल्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, त्यातले अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपण समजून घेतले पाहिजेत. कारण थेट ज्या वेळेला एखादं विधान केलं जातं त्यावेळेला त्या विधानाच्या मागची पार्श्वभूमी जी असते ती पार्श्वभूमी देखील तेवढीच महत्त्वाची असते. म्हणजे मी मघा उल्लेख केला की युनायटेड नेशन्सनी जे विधान केलेलं होतं त्या विधानाला धरून भारताने कारवाई केलेली आहे असा थेट उल्लेख आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी केलेला होता. एखादी गोष्ट अशी थेट सांगितली जात नाही, अशा बाबतीमध्ये तुम्हाला त्याचं अर्थान्वयन करावं लागतं आणि त्या अर्थान्वयनासाठी म्हणूनच आपण आता हा व्हिडिओ केलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण समजून घेतलं की भारत सरकारने घेतलेली जी पत्रकार परिषद होती त्यामध्ये मांडलेली जी भूमिका होती त्याची पार्श्वभूमी कशा पद्धतीची होती आणि त्यामध्ये केलेली जी विधानं आहेत, मग आपल्या लष्करी अधिकाऱ्यांनी केलेली विधानं असतील अथवा आपले केंद्रीय सचिव जे आहेत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे त्यांनी केलेली विधानं आहेत, तर ही आपण कशा पद्धतीने समजून घेतली पाहिजेत हे आपण आत्ता पाहिलं. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भातले असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta live सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमंडळींसोबत शेअर आणि लाईक देखील करा.